श्रमाचा न्याय हवा आहे, महिलांच्या अश्रूंना किंमत द्या. अर्धवेळ स्त्री परिचारिका भगिनींच्या संघर्षाला हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्रभर अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा लढा आता धगधगतो आहे. त्यांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरलेल्या हजारो भगिनींना आई संघटनेचे हार्दिक समर्थन आणि सक्षमता. हे लढा देणाऱ्या रणरागिणींची यादी नाही, हा त्यांच्या त्यागाचा गौरव आहे. नीतू बिडवे, सुमन दाभाडे, लता कोळी, जनाबाई पवार, द्वारकाताई, आसराबाई, विकास शेवाळकर, आनंदबाई गायकवाड, मैनाबाई राऊत, गोदावरी भागवत, मंगल वेद, दुर्गाबाई भुतेकर, संगीता खंदारे. पुणे, धाराशिव, लातूर, रायगड येथील जिल्हा पदाधिकारी भगिनींनी आंदोलनात जोमाने सहभाग घेतला आहे. आई संघटनेचं खंबीर नेतृत्व. संगीताताई कडाळे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा. सुनीताताई पवार, महाराष्ट्र राज्य पदाधिकारी. विनोदभाऊ भोसले, महाराष्ट्र राज्य सचिव. बाजीरावजी पाटील, महाराष्ट्र राज्य सल्लागार. हा लढा सरकारच्या विरोधात नाही, अन्यायाच्या विरोधात आहे. अर्धवेळ परिचारिका भगिनींच्या हक्कासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून उठलेला आवाज आता दडपता येणार नाही.
लढते कंत्राटी नाही, कायमस्वरूपी परिचारिका उपलब्ध झाली पाहिजे. कालच्या 2 दिवसामध्ये आपण बघितलं की काही ठिकाणी अशाही बातम्या प्रसिद्ध झाल्या की अप्रशिक्षित परिचारिका उपचार करत होती, बाळाचा मृत्यू झाला किंवा कुठं काही ठिकाणी इमर्जन्सी सेवा विस्कळीत झाल्या, अशाही काही बातम्या झाल्या.
रुपयाने आमचा वेळ भागत नाही रे शासना. 100 रुपयाने आमची रे वेळ भागत नाही की रे.
की आपण कुठल्याही रुग्णाचा जीव जावा यासाठी आपण आंदोलन करत नाहीये. ह्या नर्सेस कधीही रुग्णसेवेपासून दूर राहू शकत नाहीत, पण शासनाने आपल्याला भाग पाडले आज रस्त्यावर बसायला किंवा त्यांची हेळसांड होत असेल तर हे जे करते धरते लोक एकमेकांना जबाबदार आहेत, हे आज आपण लोकांना, समाजाला आणि राज्याला दाखवून देणार आहोत.
तुमचे लाडक्या बहिणीला निवडणुकी पुरत तुम्ही 1,500 देता का रे? आम्ही काही लाडक्या बहिणी झालो म्हणून आम्ही सर्वांना तुम्हाला सहकार्य करायला आहे.
यासाठी पुढच्या या आज आणि उद्या 2 दिवसामध्येच आपला हा लढा आपल्याला अधिक तीव्र करायचा आहे.
तरी पण साहेब, तुम्ही खरोखरच त्या आजाद मैदानात यावावं आणि आम्हाला न्याय द्यावावं.
त्याचबरोबर सामाजिक भावना किंवा रुग्णाचं हित म्हणून आपण आणखी एक आपल्या संघटनेने राज्यस्तरावर निर्णय घेतला आणि आपण त्या त्या संस्थांना तसं कळवलंय की अगदीच इमर्जन्सी असेल तेव्हा त्यांनी आपल्याला कळवावं, आपले व्हॉलेंटियर जाऊन त्यांना मदत करतील.
आम्ही महिला परिचार किती दिवस आम्ही 100 रुपयामध्ये राबावं, हे तुम्हाला थोडं तरी विचार यावं. साहेब, आम्ही तुम्हाला पोटासाठी आम्ही मागत आहे. आमची पगार वाढवा आणि आम्ही पगार वाढल्यानंतर आम्ही खरोखरच तुम्हाला आणखी बी आम्ही सहकार्य करणार आहे.
हे सुद्धा आपण
तरी साहेबांनी आम्हाला यावावे, आजाद मैदानाला यावावे आणि महिला उपाशी तपाशी ह्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा काही तुम्ही विचार करावे.
दिवसभरामध्ये जे काही
एवढंच बोलून मी नमस्कार करते सर्वांना.
आणि त्यांनी.
तथागत भगवान गौतम बुद्ध व तसंच महात्मा ज्योतिबा फुले, शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले या वतीने मी काय सांगते, मी 30 रुपयापासून ड्युटी करत आहे, पण आम्हाला मानधनावरच आम्हाला त्यांनी सांगितले की आम्हाला 30 रुपये ड्युटी करायला तुम्ही घरी बसा, आम्हाला एवढं परवडणार गेलं तर तुम्ही घरी बसा, असे आम्हाला म्हणत आहे. तरी आता आम्हाला राज्य शासनाच्या एकीकडून आम्हाला 30 रुपये झाले, एकीकडून 60 रुपये असे भेटले. त्या वतीनं आम्हाला आम्ही काम करायला लागलो तर आम्हाला आम्हाला परवडणार मॅडम, तुम्ही 9लाच या, 10लाच या, असे लवकर या. तुम्ही असं कसं काय चाला, आमची ड्युटी आहे, मला 9 ते 12 पर्यंतची ड्युटी आहे, तर मी 12 पर्यंतच्याच नियमाने मी ड्युटी करेन म्हणलं तर तुम्ही घरी बसा, तुम्हाला परवडत नसलं तर, असे असे म्हणायला लागले. तर ह्या वतीने आम्हाला ह्या 100 रुपयावर काहीच भागत नाही. त्या शासनाला थोडं तरी जाग यायला पाहिजे. त्या शासनानं थोडं तरी आमचा विचार करायला पाहिजे, कारण आम्हाला 100 रुपये बस होत्यात का? ते 100 रुपयानं आमचं काय भागल? आमच्या लेकरा बाळाचे काही भलं बुलं होईल का? काय शिक्षण होईल काय? आमचं काय होईल का? त्या शासनानं थोडं तर विचार करावं. आम्हाला 100 रुपयानं काय होईल? आम्ही बरेच 1966 वर्षापासून आम्ही आंदोलन करीत आलेलं आहे, पण या शासनाला जाग येत नाही. आम्ही बरंच आंदोलन केलं. त्या आमच्या महिला बरेच अत्याचार करून मरण पावल्या. गेल्या वर्षी पण सुद्धा इथं मळ आणलं होतं आम्ही ह्या ठिकाणी, तरी त्या शासनाला जाग आला नाही. तरी कृपया आम्ही आता आमच्या मागण्या हक्काच्या झाल्याशिवाय आम्ही ह्या आझाद मैदानातून उठणार नाही. आमच्या मागण्या पुरे करो, आमच्या मागण्या पुरे करो. आई संघटनेचा, आई संघटनेचा, महिला परिचारक महासंघाचा, आई संघटनेचा. आम्ही शासनाचे
आणि आज आपल्या PHC मध्ये पहिल्यांदा तुम्हाला एका सिस्टरचंच काम करावं लागत होतं, ते म्हणजे व्हॅक्सिन करायला घेऊन जाणे, त्यांची बॅग सांभाळणे, त्यांचे लेकरं सांभाळणे, त्यांचे भांडे कुंडी करणे. हे काम तुम्हाला आवडतंय, तुम्हाला त्याची सवय झालेली आहे. मला एकच म्हणायचं आहे, आज भाऊ 14 तारखेपासून आपल्यासाठी यावर रात्र इथे कष्ट करत आहे, त्यांना संसार नाहीये का? संगीताताई कडाळे, त्यांना संसार नाहीये का? आज आपण इथे त्यांच्या बरोबरीला खांद्याला खांदा लावून आपला न्याय हक्क मागण्यासाठी इथं उपस्थित राहायला पाहिजे. आज 10,000 महिला आहेत आपल्या आणि त्यापैकी फक्त 100-200 महिला इथं येतात. ही एक शोकांतिका आहे. हा अन्याय करण्याची तुमची सहनशक्ती वाढलेली आहे. याला जबाबदार फक्त तुम्हीच आहात, फक्त तुम्हीच आहात. आज फक्त तुम्हाला 100 रुपये रोज मिळतोय आणि आमदार, खासदार, मंत्री यांचे कुत्रे जरी आज दारात असले ना, तर त्यांचा खर्च 10,000च्या पुढं आहे. त्यांची आंघोळ, त्यांचे साबण, त्यांचे बिस्किट, त्यांचा जे काय खर्च आहे तो 10,000 रुपये एका कुत्र्याचा खर्च. आणि तुम्ही तुमचा न्याय मागताय, फक्त न्याय मागता, न्याय, की आम्हाला आमची रोज मजुरी भाग पडली पाहिजे. तुम्हाला कमीत कमी आज रोजदार जरी शेतीमध्ये काम करायला गेला महिला, तर त्यांना 300 रुपये रोज पडतोय. तुम्ही दुपारपर्यंत काम करता, तुम्हाला कोणी कामाला पण सुद्धा लावित नाही आणि तुम्ही घरच्याही कामी नसतात आणि शेताच्याही कामी नसतात, याची जाणीव घ्या थोडी. आणि आपला न्याय मागण्यासाठी विनोद भाऊंना सहकार्य करा आणि आपल्या जिल्ह्यातून जेवढ्या महिला येतील आपला न्याय मागून घ्या, आपला हक्क बजावा. आणि तुम्ही जोपर्यंत ही सहनशीलता घेता, आज CSO आलेला आहे, MO आहेत, हे सर्व तीन प्रकारचे अधिकारी तुमच्यावर ऑफ 25 तास काम करून घेतात. तुमची ड्युटी फक्त 11 ते 12 वाजेपर्यंत असते, पण तुम्हाला त्यांच्यासोबत जोपर्यंत ऑफिस तुम्ही लावित नाही, लॉक लावित नाही त्याला, तोपर्यंत तुम्ही त्यांच्यासोबत असतात. तुमचे मिस्टर असो, आईवडील असो किंवा मुलंबाळ असो, ते शाळेत गेलेले जरी असले तरी तुम्हाला त्यांचं भान नसतं. फक्त तुम्हाला ड्युटी हवी आहे, ड्युटी. आणि तुम्हाला न्याय पाहिजेत नाही. फक्त महिला घरी राहून फक्त मजा पाहतात. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
बघा, एक संघटना काय म्हणते?
किलो आहे? 55 रुपये किलो. बरं, एक महिला साडी साधारणतः 1000 रुपयाची घालते की नाही घालत? घालते. आपल्याला किराणा किती लागतो? नाही, किती महिन्याचा या ताईंना खर्च 5000 रुपये किराणाला लागतात. बरं, ठीक आहे. बरं, मुलांचा खर्च किती येतो? 7000. 5 आणि 7 किती झाले? 12,000. बरं, घरात इतर खर्च किती झाला?
ते धरून 2 3,000, 3,000 म्हणजे 12 3 15,000. मग मला सांगा, हे शासन देतं किती? 3,000. उरलेल्या 12,000ची मॅनेजमेंट कोणाला करावं लागते? मग मला एक म्हणायचंय, आणि लाडकी बहीण सरकार किती देतं? आणि ते काम करून देतं का फुकट बसून देतं? नाही विचारतोय, फुकट देतं का काम करून देतं? फुकट देतं. म्हणजे लाडक्या बहिणीला किती? 3,000. आणि आपण काम करतो आपल्याला किती? आपण काम करतो किती? 3,000. बर, मग आता लाडकी बहीण, बरं तुमची लाडकी बहीण चालू आहे का बंद आहे? चालू आहे, कोणी म्हणू नका, नाही तर त्यांचे बंद होईल. बरोबर, निम्म्याच्या वरती महिलांची लाडकी बहीण बंद आहे, बरोबर आहे. आणि तुम्हाला किती भेटतं मग? 3,000. मग घरी बसून ते 1,500 घेतल्याने परवडतील का नाही? बरोबर. आणि फुकट फाकट देत आहे ना ते 1,500 रुपये. जान न पहचान में तेरा मेहमान. मला सांगायचं तात्पर्य फक्त एवढंच आहे, आपण आपला जीवाचं रान त्या हॉस्पिटलमध्ये देतो. आपलं एक वेळेस आपण आपल्या स्वतःच्या पोराला काही खायला देत नाही, एक वेळेस आपल्या परिवाराचा आपण विचार करत नाही, पण सकाळी झोपण्यापूर्वी, झोपण्याच्या आधी आपल्याला फक्त एक गोष्ट डोळ्यासमोर येते की उद्याकडे मला कामावर लवकर जायचंय, डॉक्टर येईल, मला झाडायचंय, मला हे करायचंय, मला ते करायचंय, मला अमुक करा. आणि हे सगळं कशाच्या गोष्टीनं माहितीये का? आपल्याला फक्त एक आशा आहे की आज ना उद्या माझा पगार वाढल, या आशेनेच आपण काम करतोय. आणि या आशेमुळेच महाराष्ट्र राज्य शासनाने आपल्याला निराशा निराशा केली. तर राज्य शासनाला देखील आमचं एक म्हणणं आहे, आता त्यांना किती ताकद लावायची लावू द्या रे बाबा, किती ताकद लावू द्या, पण विनोद भोसले नावाचं कार्ड जोपर्यंत तुमच्या सोबत आहे तोपर्यंत शासनाला देखील झुकवायची ताकद आपल्या आई संघटनेमध्ये. मला तुमच्याकडून अपेक्षा काहीच नाहीये. मी तर स्वतः म्हणेल कुठल्याही महिलेने कोणाला एकही रुपया द्यायचा नाही, कारण की तुमचा लढा जो आहे त्या लढ्याला पैसे ही 14,000ची किती जणांना आली हात वरती करा बरं, म्हणजे मी खोटं बोलत नाही, म्हणजे ती बातमी मी पण वाचली. बरं नाही, अजून ते बाकी आहे, तुमचे पैसे घ्यायचे, ते सगळं पोस्टमॉर्टम करतोय मी, थांबा हळूहळू एक एक करतो. आता कोणाच्या जवळ किती अंधार आहे ते सगळं कळत. कारण की अहो मला एक सांगा, खायची पण एक पद्धत असते हो. खा ना तुम्ही पैसे, पण कोणाकडून खा? ज्याला 50,000 40,000 पगार आहे ना त्यांचा खा. कारण की ही माई माऊली 3,000 काम करते ना, कारण की ही स्वतःचा घाम गाळून ही तिच्या जीवाचा रान करते आणि तिच्याकडून जर पैसे खाण्याची, पैसे खायचा जर तुम्ही विचार करत असाल तर याच्या एवढं दळभद्री या जगात दुसरं कोणी नाही. मी हेच म्हणतो. कारण की सगळ्यात मोठा भिकारी जर कोणी असेल तर हेच असेल मी म्हणत, सगळ्यात मोठं. अरे कोणाकडून खावा? ज्या महिलेला 100 रुपये महिन्याला कमवते तिच्याकडून तुम्ही 3-3 हजाराची अपेक्षा करता. एखादी वीर पा कोरडी त्याच्यात म्हणजे जीव जाणार नाही म्हणून बरं का. नाही, ते सासाकडे पण येतो पहिले, येतो. बरं 14,000चा GR आला, येणार म्हणजे आला नाही बरं का, तो फक्त तोंडी आला. आता म्हटलं 8 एक दिवसामध्ये महिलांच्या अकाउंटला 14,000 येणार, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदाचं वातावरण होईल. पहिला दिवस गेला, दुसरा गेला, आम्ही तो GR पाहू राहिलो रोज ऑनलाईनला, GR कधी, GR कधी, तो GR काही येईना. आणि आमचा आमदार विधान परिषदेमध्ये प्रश्न मांडीना. आता एखादा GR जर पारित होणार असेल तर सोशल मीडिया एवढी ऍक्टिव्ह झालेली आहे, एवढी खतरनाक ऍक्टिव्ह झालेली आहे, गुगलला 5 मिनिटाच्या आत तुमचा GR लगेच येतो. आम्ही रोज सकाळ संध्याकाळ GR check करायचो, आला का नाही, आला का नाही. अरे फेकायची पण एक पद्धत आहे. आता मी नरेंद्र मोदीची सभा ऐकत होतो एक दिवस, म्हणजे लांब होतो आणि असा बाजूला एक केळा आला होता. आता नरेंद्र मोदी साहेब कशा म्हणायचे, मित्र हो, मैं आपके अकाउंट में 15 लाख देने वाला. सही है का नहीं भाई और बहना, बताओ. लगेच तिकडून केळावाला म्हणायचा, घ्या केळ. तो केळावाला काय म्हणायचा, घ्या केळ. आणि हा इकडं, मित्र हो, मैं मेरे महाराष्ट्र में जितने भी महिला है उनको रोजगार दूंगा. आणि तो केळावाला तिथं बसेलच, तो त्या बिचाराचं काम चालू, घ्या केळ. आता इकडं अशी आपल्याकडं गत झाली, माझ्या आया बहिणींना मी तुम्हाला 14,000 रुपये दर महिन्याला GR पारित केला. आणि तिकडं तो आमचा केळावाला, घ्या केळ.
म्हणजे एक सांगायची पण एक पद्धत असते, किती फेकावा. कारण की माणसाला जर एक खोटं बोलायचं असलं ना, तर त्याला 10 वेळा खोटं बोलावं लागतं आणि नेहमी खोटं बोलावं लागतं आणि एक दिवस त्याची पोळी उलटी होती. मग उलटी झाल्यानंतर तो उलटा झाला, त्याच्यासोबत लागते, पैसा लागत नाही. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये मागच्या महिन्यामध्ये मी आंदोलन केलं जळगाव जिल्ह्यामध्ये, तुम्ही सोशल मीडियाला बघितलं असेल. जळगाव जिल्ह्यामध्ये आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर मी मागाशी पहिल्यांदाच वाक्य वापरलं, कोणाचं कधी कुठून दुखल याचा अंदाज मी घेऊ शकत नाही. त्याच्यासाठी मी ज्यांचं दुखत असेल त्यातलं एकच सांगेल, त्यांनी वेदनाशामक गोळी सतत नेहमी जवळ ठेवा. दुखायला लागलं का घ्यायची, दुखायला लागलं का घ्यायची. नाही तर डॉक्टरकडे जायचं, तुम्ही सगळे हॉस्पिटलला काम करता, तिकडून पॅकेट घेऊन यायचं, म्हणजे दुखायला लागलं का घ्यायला काहीच अडचण नाही. मी जळगाव जिल्ह्यामध्ये आंदोलन घेतलं आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आंदोलन घेतल्यानंतर तर तिथल्या, नाव घेत नाही, कुठल्या तरी महिलेने एक नवीन फूस सोडली. आता मध्यंतरी तुम्हाला कशी एक फूस सोडली होती, आपल्या महिलांचं काम झालेलं आहे, तरी आपलं आंदोलन फार चांगल्या पद्धतीनं पार पडलं आहे, तरी प्रत्येकाला 14,000 रुपये प्रत्येकाला भेटणार आहे, तरीही सगळ्यांनी घरी जावा. 8 दिवसानंतर तुमचा GR तुम्हाला मिळणार आहे. आता 6 महिने, आता 6 महिने उलटले, अजून 6 महिने उलटले, तुमचा GR कुठे गेला माहीत नाही. पण